या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान पाठ क्रमांक पाच पदार्थ सभोवतालचे अवस्था आणि गुणधर्म या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला WhatsAppवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे की खालील परिच्छेदाचे काळजीपूर्वक वाचन करा, त्यात ज्या पदार्थाचा उल्लेख आलेला आहे कंसात त्याच्या पुढे स्थायू, द्रव, वायू यापैकी योग्य पर्याय लिहा. तर आपल्याला त्या पदार्थाचा स्थायू, द्रव किंवा वायू कोणत्या स्थितीमध्ये आहे ते लिहायचं आहे. तर आपण एका बाजूने वाचन सुरू करूयात. तर इथे बघा काय आहे, सूर्यप्रकाश असलेल्या दिवशी पार्कमध्ये रिया आणि गार्गी चेंडू आणि चेंडू नंतर इथे रिकामी जागा दिलेली आहे. तर चेंडू काय आहे? चेंडू आहे स्थायू पदार्थ, मग इथे लिहिलं स्थायू. तर पुन्हा पुढे जाऊयात आपण. चेंडू बरोबर खेळत आहेत. गार्गीला तहान लागली म्हणून रियाने तिच्यासाठी नारळ पाणी आणि पुढे आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे. तर नारळ पाणी हे द्रव आहे म्हणून आपण इथे द्रव लिहायचं. नारळ पाणी आणले, तेवढ्यात वारा वाहू लागला. आता इथे वारा काय आहे तर तो आहे वायू. आणि पाऊस देखील पडू लागला. पाऊस काय आहे? द्रव आहे, मग इथे द्रव लिहिलं. त्या पटकन घरात आल्या. घर इथे स्थायू आहे. आपले कपडे बदलले, तर कपडे इथे स्थायू आहेत. आणि आईने त्यांना एक एक कप गरम दूध, इथे कप आणि दूध यांच्या पुढे रिकामी जागा आहे. कप आहे स्थायू, दूध आहे द्रव, पुढे प्यायला दिले. तर अशा पद्धतीने आपण हा जो परिच्छेद आहे तो कंप्लीट केलेला आहे. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक दोन. इथे आपल्याला सांगितलेलं आहे चर्चा करा. तर इथे सर्वात अगोदर आपल्याला दिलेली आहे की रिया तिच्याजवळ असलेल्या पाण्याच्या बाटलीतून थोडे पाणी दुसऱ्या बाटलीमध्ये ओतते, त्यामुळे पाण्याच्या आकारात काही बदल होईल का? आपल्याला इथे चर्चा करायला सांगितलेली आहे. जर ह्या विषयावर आपण चर्चा केली तर त्यातून काय मुद्दे समोर येऊ शकतात ते आपण उत्तरामध्ये लिहूया. तर इथे लिहायचं आहे, द्रव पदार्थांना ठराविक आकारमान नसते. भांड्यातील ठराविक जागा द्रव पदार्थ व्यापतात. पाणी हा एक द्रव पदार्थच आहे. द्रव पदार्थ ज्या आकाराच्या भांड्यात आपण ठेवू त्या आकारात ते रूपांतरित होतात.
त्यामुळे एका बाटलीतील पाणी दुसऱ्या बाटलीमध्ये ओतल्यावर पाणी हे दुसऱ्या बाटलीचा आकार ग्रहण करेल, त्यामुळे पाण्याच्या आकारात बदल होईल. तर अशा पद्धतीने हे आपण उत्तर लिहायचं आहे. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे, हलिमा एक लहान वाळूचा खडा जमिनीवरून उचलून पाण्याने भरलेल्या डिशमध्ये टाकते, तर त्या खड्याचा आकार बदलेल का? मग ह्याच्या उत्तरामध्ये लिहायचं आहे, स्थायू पदार्थांना स्वतःचा आकार असतो, ते कसेही ठेवले तरी त्यांच्या आकारात बदल होत नाही. वाळूचा खडा हा देखील स्थायू पदार्थ आहे, त्यामुळे हलिमाने वाळूचा खडा पाण्यात टाकला तर त्याच्या आकारात बदल होणार नाही. त्यानंतर आता प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न क्रमांक तीनमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की पुढील पदार्थांचे गुणधर्म नमूद करा. आपल्याला काही पदार्थ दिलेले आहेत, आपल्याला फक्त त्या पदार्थांचे गुणधर्म लिहायचे आहे. तर सर्वात पहिला पदार्थ आहे पाणी. मग पाण्याचे गुणधर्म कोणते आहेत? तर ते आहेत प्रवाहिता, पारदर्शकता, द्रवरूप. त्यानंतर दुसरा पदार्थ आहे काच. याचे गुणधर्म आहेत स्थायुरूप, पारदर्शकता, ठिसूळपणा. तिसरा पदार्थ आहे खडू. ठिसूळपणा आणि स्थायुरूप हे त्याचे गुणधर्म आहेत. त्याच्या पुढे आणखीन पुढे आपल्याला जो पदार्थ दिलेला आहे तो आहे लोखंडी गोळा. मग त्याचे गुणधर्म लिहायचे स्थायुरूप, उष्णतावाहक, तन्यता, कठीणपणा. त्यानंतरचा पदार्थ साखर. याचे गुणधर्म आहेत विद्राव्यता, स्थायुरूप. पुढील पदार्थ मीठ. याचे गुणधर्म देखील विद्राव्यता आणि स्थायुरूप. विद्राव्यता म्हणजे तर हे दोन्ही जे पदार्थ आहेत ते पाण्यामध्ये विरघळू शकतात म्हणून ते विद्राव्यता, आणि ते स्थायुरूप आहेत म्हणून ते स्थायुरूप हा देखील त्यांचा गुणधर्म लिहिलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला दिलेला आहे पीठ, तर याचा गुणधर्म आहे अविद्राव्य. त्यानंतर कोळसा, याचा गुणधर्म ठिसूळपणा. त्याच्या पुढे पदार्थ आहे माती, याचा गुणधर्म लिहायचा आहे अविद्राव्य. आता इतकं झालं, पुढे जाऊयात. पुढील पदार्थ दिलेला आहे आपल्याला पेन, याचा आपण गुणधर्म लिहायचा आहे कठीणपणा आणि स्थायू. त्यानंतर शाई, शाई ही प्रवाहित असते म्हणून प्रवाहिता आणि द्रव पदार्थ हे त्याचे गुणधर्म लिहायचे. आणि त्यानंतर साबण हा पदार्थ दिलेला आहे, याचे गुणधर्म लिहिताना आपण लिहायचं आहे स्थायू पदार्थ, विद्राव्यता.
आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार आपल्याला दिलेला आहे, संप्लवन म्हणजे काय ते सांगून दैनंदिन जीवनातील संप्लवनशील पदार्थांची नावे लिहा. मग इथे आपण पहिला मुद्दा लिहायचा, स्थायुरूप पदार्थांचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होते, या अवस्थांतराला संप्लवन म्हणतात. आणि याचं उदाहरण आपल्याला लिहायचं आहे म्हणून त्या पदार्थांची नावं लिहूया. आयोडीन, डांबर गोळ्या, कापूर हे संप्लवनशील पदार्थ आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, कशापासून बनवतात ते सकारण लिहा. आपल्याला काही वस्तूंची नावं दिलेली आहेत, ती कशापासून बनवतात ते सांगायचं आहे आणि त्याचं कारण देखील सांगायचं आहे. तर इथे सर्वात अगोदर दिलेलं आहे ऊस तोडण्याचा कोयता. तर इथे उत्तर लिहायचं आहे, ऊस तोडण्यासाठी वापरात येणारा कोयता हा लोखंड या धातूपासून बनवलेला असतो, कारण तन्यता, वर्धनीयता आणि कठीणपणा हे लोखंड या धातूचे गुणधर्म आहेत, त्यामुळे त्याचा वापर कोयता बनवण्यासाठी केला जातो. घरावर लागणारे पत्रे, तर इथे लिहायचं आहे ॲल्युमिनियम या धातूपासून बनवलेले पत्रे घरासाठी वापरतात, कारण ॲल्युमिनियम हा धातू कठीणपणा, टिकाऊपणा आणि वजनाने हलके तसेच वर्धनीय असल्याने पत्रे बनवता येतात. त्यानंतर स्क्रूड्रायव्हर, मग इथे उत्तर लिहायचं आहे, स्क्रूड्रायव्हरचे पुढचे टोक हे स्टील, लोखंड या धातूपासून बनवलेले असते, तर त्याचा मागचा दांडा हा प्लास्टिक किंवा लाकडापासून बनवलेला असतो. स्क्रूड्रायव्हरचे टोक हे कठीण धातूने बनवले गेले असल्याने त्याचा उपयोग स्क्रू लावण्यासाठी करता येतो. त्यानंतर आपल्याला दिलेलं आहे पक्कड. मग इथे उत्तर लिहायचं आहे, पक्कडचा पुढचा भाग हा स्टील, लोखंड या धातूपासून बनवलेला असतो, तर त्याचा मागच्या भागावर प्लास्टिक किंवा रबराचे आवरण असते. स्क्रू किंवा खिळी पकडून खेचण्यासाठी किंवा तारा तोडण्यासाठी पक्कडचा उपयोग होतो. पुढे आपल्याला दिलेला आहे विजांच विजेच्या तारा. मग इथे लिहायचं आहे, विजेच्या तारा या तांबे किंवा ॲल्युमिनियम या धातूपासून बनवल्या जातात, कारण या धातूला तन्यता, वर्धनीयता हे गुणधर्म असल्याने त्याच्यापासून बारीक तार काढणे शक्य होते. तसेच तांबे ह्या धातूमध्ये विद्युत वाहकता हा गुणधर्म आहे. तर हे झालं उत्तर विजेच्या तारांचं. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला दिलेलं आहे दागिने. दागिने हे सोने, चांदी यांसारख्या धातूपासून बनवले जातात, कारण या धातूंच्या तन्यता गुणधर्मामुळे त्यांना सहज आकार देणे शक्य होते.
त्यानंतर पुढे आपल्याला दिलेलं आहे पातेले. मग इथे लिहायचं आहे पातेले तांबे किंवा ॲल्युमिनियम यांसारख्या धातूंपासून बनवले जातात, कारण या धातूला तन्यता, वर्धनीयता हे गुणधर्म असल्याने त्यांना सहज आकार देणे शक्य होते. हे धातू चांगले उष्णतावाहक आहेत. त्यानंतर आता पुढे जाऊयात. पुढे प्रश्न क्रमांक सहा, असे केले तर काय होईल आणि का? तर इथे सर्वात अगोदर आपल्याला दिलेलं आहे खिळे प्लास्टिकचे बनवले. तर इथे खिळे जर प्लास्टिकचे बनवले तर काय होईल ते आपल्याला लिहायचं आहे. मग इथे लिहायचं आहे लाकडामध्ये किंवा भिंतीमध्ये ठोकण्यासाठी खिळ्याचा उपयोग करतात. लाकूड आणि भिंत ही कठीण असतात, त्यामुळे प्लास्टिकचा खिळा बनवला तर तो लाकडामध्ये किंवा भिंतीमध्ये घुसणार नाही, कारण कठीणपणा हा गुणधर्म प्लास्टिकमध्ये नाही, त्यामुळे तो तुटून जाईल. तर अशा पद्धतीने आपण उत्तर लिहायचं. त्यानंतर आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे घंटा लाकडाची बनवली तर काय होईल? तर बघा, लाकडाची घंटा बनवली तर तिच्यातून ध्वनी ऐकू येणार नाही, कारण लाकडाला नादमयता नसते, त्यामुळे ती वाजणार नाही. त्यानंतर पुढे पकडला रबर बसवले नाही. पक्कड ही धातूपासून बनवलेली असते आणि उष्णतावाहक हा धातूचा गुणधर्म आहे, त्यामुळे जर पकडला रबर बसवले नाही तर एखादी गरम वस्तू उचलत असताना धातूमधून उष्णतेचे वाहन झाल्याने आपल्या हाताला चटका बसू शकतो. त्यानंतर पुढे चाकू लाकडाचा तयार केला तर इथे उत्तर लिहायचं, लाकडापासून चाकू तयार केला तर त्याचा वापर करून आपल्याला कोणतीही वस्तू कापता येणार नाही. लाकडामध्ये कठीणपणा आणि तन्यता हा गुणधर्म नसल्याने त्याला धार देखील काढता येणार नाही. त्यानंतर कुऱ्हाड रबराची बनवली. आता जर कुऱ्हाड रबराची बनवली तर काय होईल ते लिहायचं आहे. मग इथे लिहायचं कुऱ्हाड लाकूड तोडण्यासाठी वापरली जाते. रबरची कुऱ्हाड बनवली तर तिचा उपयोग करून लाकूड तोडता येणार नाही, कारण रबरामध्ये कठीणपणा आणि तन्यता गुणधर्म नसल्याने त्याला धार काढता येऊ शकत नाही. त्याच्याकडे असलेल्या स्थितिस्थापकता गुणधर्मामुळे त्याच्या आकारात बदल होऊन काही वेळाने तो पुन्हा त्याच्या स्थितीत येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, मी कोण? त्यामध्ये अ, तुमचा ताप मोजतो, तापमापित असतो. तर तापमापित काय असतो? तर त्यामध्ये असतो पारा. मग आपण इथे उत्तर लिहायचं आहे पारा. त्यानंतर पुढील प्रश्न, माझ्याशिवाय गरम नाही थंड नाही, तर ही असते उष्णता.
इतकं झालं. आता पुढे जाऊयात. त्यानंतर आपल्याला दिलेलं आहे नाही मला आकार. आता आकार कुणाला नसतो, तर जे वायू पदार्थ आहेत आणि जे द्रव पदार्थ आहेत त्यांना स्वतःचा आकार नसतो, म्हणून इथे आपण दोन उत्तरं लिहायची, वायू आणि द्रव. त्यानंतर पुढे पाण्यात विरघळतो, रॉकेलमध्ये विरघळत नाही, तर असा पदार्थ आहे मीठ, म्हणून आपण याचं उत्तर मीठ लिहायचं. आता इथे आपला सातवा प्रश्न कंप्लीट झाला. आता आठव्या प्रश्नाकडे जाऊयात. आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे असे का झाले. त्यामध्ये प्रश्न क्रमांक अ, हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट झाले. मग इथे उत्तर लिहायचं आहे, उष्णता कमी झाली की वायूचे द्रवात तर द्रवाचे स्थायूत रूपांतर होते. ज्या तापमानाला द्रवाचे वायूत रूपांतर होते त्याला त्या पदार्थाचा गोठण बिंदू म्हणतात. हिवाळ्यात तापमान कमी असते आणि खोबऱ्याच्या तेलाचा गोठण बिंदू कमी असल्यामुळे हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट झाले. तर अशा पद्धतीने आपण उत्तर लिहायचं. पुढे जाऊयात. तर इथे आपल्याला सांगितले आहे प्लेटमध्ये उघड्यावर ठेवलेले रॉकेल नाहीसे झाले. पहिला मुद्दा लिहायचा, उष्णता मिळाली की स्थायूचे द्रवात तर द्रवाचे रूपांतर वायूत होते. रॉकेल हे उघड्यावर ठेवल्याने त्याचे बाष्पीभवन होते आणि प्लेटमधील रॉकेल नाहीसे झालेले दिसते. त्यानंतर पुढील प्रश्न, एका कोपऱ्यात लावलेल्या अगरबत्तीचा वास दुसऱ्या कोपऱ्यात आला. अगरबत्तीतून निघणारा धूर हा वायुरूप आहे आणि वायू हा सहज पसरतो. अगरबत्तीतून निघणाऱ्या धुरामध्ये सुगंधी द्रव्ये असतात, त्यामुळे एका कोपऱ्यात लावलेल्या अगरबत्तीचा वास हा हवेबरोबर दुसऱ्या कोपऱ्यात आला. आता इथे आपल्याला एक आकृती दिली आहे. या आकृतीमध्ये आपल्याला एक टँक दाखवलेला आहे ज्यामध्ये पाणी आहे आणि ह्या पाण्यावर एक फुगा तरंगत आहे, तर ह्या पाण्यामध्ये एक सफरचंद बुडलेलं आहे. तर आता असं का झालं ते आपल्याला सांगायचं आहे. तर आपल्याला इथे हे सांगायचं आहे की हा जो फुगा आहे तो पाण्यावर का तरंगला आणि हे जे सफरचंद आहे ते पाण्याच्या तळाशी का गेलं हे आपल्याला इथे सांगायचं आहे. तर आपण पहिल्यांदा लिहायचं आहे, सफरचंदाची घनता पाण्यापेक्षा जास्त असल्याने ते पाण्याच्या तळाशी जाते. तर फुग्याची घनता ही पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असल्याने तो पाण्यावर तरंगतो. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न कंप्लीट झाला आणि ह्या प्रश्नासोबतच पाठ क्रमांक पाचचा स्वाध्याय देखील कंप्लीट झालेला आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
Thank you.